नमस्ते सगळ्यांना, तुमचे सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे एक वादळी इतिहास. खरं तर फक्त 32 वर्षांचं आयुष्य शंभूराजांच्या वाट्याला आलं, पण या 32 वर्षांच्या आयुष्यामध्ये 120पेक्षा जास्त लढाया करून एकाही लढाईत पराभूत न होणारा राजा म्हणून जगाच्या इतिहासाने फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराज यांच्याच नावाची नोंद घेतली. म्हणजे अगदी अगदी प्रामाणिकपणे जर सांगायचं म्हटलं ना, तर आपल्यातल्याच गद्दारांनी फितुरी केली नसती ना, तर छत्रपती संभाजी महाराजांनी संपूर्ण जगावर राज्य केलं असतं. याच छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामधला सगळ्यात वाईट दिवस म्हणजेच 1 फेब्रुवारी 1689. याच दिवशी कोकणातल्या संगमेश्वरमध्ये सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसोबत अवघे मोजके मावळे असताना 5000च्या मोगल सैन्याने त्या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये शंभूराजांवरती हल्ला केला आणि तिथूनच काही अंतरावरती असलेल्या नावडी बंदरावरती छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. तर तब्बल 5000 मोगली गिधाडांनी सह्याद्रीच्या नरसिंहाच्या छाव्याला साखळदंडाने जखडवून ठेवलं आणि स्वराज्याचे छत्रपती संभाजीराजे मोगलांच्या कैदेत सापडले. पण आपल्यापैकी प्रत्येकालाच असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराज यांना फक्त एक संधी मिळायला हवी होती मोगलांच्या कैदेतून सुटून जाण्याची. फक्त महाराष्ट्रच नाही तर जगाचा इतिहास आज खरोखर वेगळा असता, पण दुर्दैवानं असं काहीही झालं नाही. मग आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की छत्रपती संभाजी महाराजांना सुटून जाण्याची तर संधी मिळाली नाही, मग छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले होते का? तर हो, छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न मावळ्यांकडून निश्चितपणाने झाले होते. त्यातला सगळ्यात पहिला प्रयत्न हा JyotiJi kesarkar नावाच्या एका जिगरबाज मावळ्याने केला होता.
घडलं असं होतं, छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर त्यांना साखळदंडाने बांधण्यात आलं. औरंगजेबाचा सरदार असणारा शेख निजाम म्हणजेच खानानं आपल्या सैन्यांना लगेच आदेश दिला, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर शंभूराजांना घेऊन बहादूरगडाच्या दिशेने चला, कारण शंभूराजे कैद झाले ही वार्ता जर मराठ्यांना समजली तर मराठे इथेच आपला खात्मा करून टाकतील, अशी भीती मुकर्रब खानाच्या मनामध्ये होती. आणि त्याचमुळे मुकर्रब खानाचं 5000ांचं सैन्य अजिबात वेळ न घालवता शंभूराजांना घेऊन बहादूरगडाच्या दिशेने निघालं. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून बहादूरगडाकडे घेऊन जाणार मोगलांचे हे सैन्य ज्या वेळेला 32 शिराळ्याच्या जवळ आलं ना, त्यावेळी एका स्वामिनिष्ठ मावळ्याला कळालं की आपला राजा कैद झालाय. त्या मावळ्याचं नाव होतं जोत्याजी केसरकर. ज्योत्याजींना काही कळेना, काहीही करून राजांना वाचवलं पाहिजे. ज्योत्याजींनी आपल्यासोबतचे मावळे गोळा केले. ते मावळे भरले उणेपुरे 100-125 एवढेच मावळे घेऊन जोत्याजी केसरकर 5000च्या मोगल सैन्यावर अक्षरशः तुटून पडले. आपल्या राजाला वाचवण्यासाठी हे 100 मावळे जीवावर उदार होऊन सपासप तलवारी चालवत होते. JyotiJi kesarkar वाऱ्याच्या वेगाने गनिमांना कापत सुटले, पण मुघलांच्या 5000च्या फौजेसमोर 100 मावळ्यांचे बळ अतिशय तोकडं पडलं. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताला लढणारे सगळे मावळे कापले गेले. ज्योतिजींच्या सर्वांगावर तलवारीचे वार झाले. त्याच शिराळ्याच्या जंगलामधल्या झाडाझुडपामध्ये आपले मावळे रक्तबंबाळ होऊन खाली कोसळले. जोत्याजी केसरकरांच्या सर्वांगावर तलवारीच्या जखमा झाल्या होत्या. ते तसेच झाडाझुडपामध्ये पडून राहिले. त्यांचा जीव वाचला, पण स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवण्यात मात्र त्यांना अपयश आलं. स्वराज्याच्या अवघ्या 100 जिगरबाज मावळ्यांनी शंभूराजांना वाचवण्याचा पहिला प्रयत्न केला.
पण दुर्दैवानं हा प्रयत्न अपयशी ठरला. आजही कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातील पुन्हाळ या छोट्या गावामध्ये ज्योतिजी केसरकरांची समाधी आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी बऱ्याच मावळ्यांनी जीवाच्या आकांताने प्रयत्न केले होते, पण दुर्दैवानं औरंगजेबाच्या बलाढ्य फौजेसमोर त्यांचा टिकाऊ लागला नाही. परंतु शंभूराजांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक मावळ्याचा पराक्रम आणि त्यांचं बलिदान ही महाराष्ट्रभूमी कदापि विसरू शकणार नाही. स्वराज्याच्या छत्रपतींना वाचवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या अशा असंख्य मावळ्यांना महाराष्ट्राचा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे, जय शिवाजी, जय शंभूराजे. कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. असेच नव.